आज पहिला सोमवारी शंकराचं गाणं म्हणते. विठाबाई शिवराम आव्हाड. शेअर करा, लाईक करा. पहिला सोमवार धरी तो माझा बाप, काय ग रुक्मिणी तो माझा बाप. दयाये दुधानी शंकर झाले पाक, काय ग रुक्मिणी शंकर झाले पाक. दुसरा सोमवार धरी ती माझी आई, काय ग रुक्मिणी ती माझी आई. दयाये दुधानी शंकर नाले बाई, काय ग रुक्मिणी शंकर नाले बाई. तिसरा सोमवार धरी तो माझा भाऊ, काय ग रुक्मिणी तो माझा भाऊ. बेला तुझे पान मा द्यावाला वाऊ, काय ग रुक्मिणी मा द्यावाला वाऊ. चौथा सोमवार धरी तो माझा जीव, काय ग रुक्मिणी धरी तो माझा जीव. बेला तुझे पान कोण्या जंगलाला पाऊ, काय ग रुक्मिणी कोण्या जंगलाला पाऊ. देवाच्या पूजाला नाही लागत सोन नान, काय ग रुक्मिणी नाही लागत सोन नान. तांदळाचे दोन दान, ब्यालाचे तीन पान, काय ग रुक्मिणी ब्याचे तीन पान.